नमस्कार आयज हा उगव्या येला दोणामार्गच्यान जो सावंतवाडी तालुक्याच्या तिलारी तिलारी वाटेच्या जा जो ओमकार नावाचा धा वर्षाचा हत्ती जो गोयन शिरला त्यांनी जी पेडणे आमच्या उगव्याचे आणि खावा गावांनी जे लोकांची जी हालत आणि भळीचं वातावरण जो केला आठ दिस आता लोकांची शेता उद्ध्वस्त करून उडलेले आठ दिस झाले सरकारचे पुलीस ही हंगा रावल्या काय करना आमचं विश्वजित प्रश्न करू सोदता बाबा तू कियाक रावलाय व आता हत्ती पावला हो जर हायवे जर क्रॉस केली तू किंवा लोकांचा जीव वचपास रावलाय हां हा तुमका या पेडणेकरच्या लोकांना सांगू सोता हे आयज जे विश्वजित राणेन सांगला की फुडल्या दसऱ्याक आता जो दसरा आणि म्हणजे आणि आठ दिसांनी तो हत्तीक धरतलो आठ दीस ऑलरेडी झाले म्हणजे हेचे कारण किंवा सांगता हा हे आता फॉरेस्ट डिपार्टमेंट असा पण ते सारखे वेल हे असा ते दो तेंका दिसान ते एकू दिस ते करतले पण ह्या भाजप हे जे गुंडार सरकार हा त्यांना हे केले नाका हत्ती येऊन असंच लोकांक त्रास जाय के साडेतीन वर्ष झाली या सरकारक तोंड ना हे पेडणेकरांना दाखवला कायच डिवलॉपमेंट जो ना जाय ये या ये हे हत्तीन हंगासर वाट जाय लोकांचे प्रॉब्लेम झालेले जाय आणि लोक त्यांच्या दारा जाय की त्यांना तोंड ना दोघांना दाखोवपाक कळ्ळें कळके तोंड ना दाखवला लोक आपल्या येयल्ले जाय हेल्प करपाक आपल्या बाबा हे झाले ते झाले सो हांव सांगूंक सोदता ह्या विश्वित राण्यांक की तुमचे जे तू तु फक्त ऑफिसान बसोन एसीन बसोन जे जे माफिया दलाल आहा ते फक्त तू आनी हेच कन्वर्ट करू बसलाय तेच त्यांना हे लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व करपक नका फक्त लँड करोजन करिण असा ह्या आमची शेतां बी आता कन्वर्ट केल्या पण जे फॉरेस्ट लँड हे आमच्या झाला किती आम्ही थंस सोडल्या आणि त्यांल्या लोकांना या अशी लोक जी हालत झाली असा आणि निकतच हा पेडण्याच्या लोकांना सांगू सोतं निकतेच आमचे गणेश चतुर्थी झाला व एक हत्तीचं गणेश गणेशाचं रूप तो तुम्हाला किती सांगू सोदता ते तुम्ही लक्षात घ्यात आणि ह्यां हे जे आमदार आणि पॉलिटिशियन जे आहात ह्यांना घरा बसोपाची गरज आयज आज घरा बसोव गरज असा अशी हे हालत केली असा तुम्ही होत ती तो सा तो। तो सांग अजून सारको कोणा त्रास करीना शांतपणे आहात दहा वर्षाचा फक्त तुम्ही समजून घ्या किंवा काढ सांगू सोदता पण ते हे आता सात आठ दिस झाले जी शेती परत केळी वगैरे लोकांचे आ, माड कवथे जे अस ते उद्ध्वस्त केलेले असतात घरात समजा थं ठिकाणी गेला त्या ठिकाणी घरा वगैरे ना लोकवस्ती कमी आहात पण लोक वस्ती वतना किती जातले हे एक भं झालं असा आसा भयका हे बी जे पी सरकार तेच जाय त्यां जासचे काम त्यांना ते फॉरेस्ट डिपार्टमेंट ऑर्डर दिली एका धरून ते तेका ते गुंगीचे इंजेक्शन मारून त्या ट्रकात घालून ते जाणार सोडू येतात wow. पण ह्यांना किरे गेला हे गुंडारा कसे आता ते रामा काणकोराकडे मारलं पण पोलिसांना जेव्हा सात जणांना धरलो त्याच रातीक त्यांना कळ् कोण पण तोच ना हा किंवा सांगता जे रामा काणकोराकडे जेव्हा मारलो ते पोलिसांनी त्याच रातीक त्यांना झेनिटोचे नाव कळले पण त्यांना डिस्क्लोज करू ना लोक जे रस्त्यावर येले त्यांना त्यांना बाय फोर झेनिटो धरचो पडलो पोलीस केपेबल आ हे दिना तसे फॉरेस्ट डिपार्टमेंट केपेबल आहात हे त्यांना करू दिना हे किती करतात ह्यांना लोकांना त्रास ज्लो जाय लोक त्यांच्या दारन जाय हेल्पाक हे लोकांना कळपक लोकांना एकूच उद्देश आहे त्यांचा आणि काय ना अजून फॉरेस्ट मिनिस्टर हा पा, जाग्यावर पवना तो फक्त सांगता हांगा मार हे लोकांना घुसपयता टाइम काढता दसऱ्याक खे आणि आठ दिसांनी दरतो त्या